Smart Ahmednagar News.
अन्नदान हे संतश्रेष्ठ गुरु रविदासांना अभिप्रेत. राजेंद्र बुंदेले. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने गुरु रविदास महाराजांची 647वी जयंती उत्साहात साजरी. शहरातील भीमा गौतमी मुलींच्या वसतिगृहांमध्ये जयंतीनिमित्त जीवनावश्यक साहित्याचे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष बुंदेले बोलत होते. सुमारे 600 वर्षापूर्वी जेव्हा समाजामध्ये विषमता पसरली होती, स्पृश्य अस्पृश्य आणि जातीभेद वाढला होता, तेव्हा महाराजांना कोणीही विना अन्न राहू नये, सर्वांना समानतेने दोन वेळचे अन्न मिळावे असे अभिप्रेत होते. यासाठी त्यांनी त्या काळात जागृती करताना असे म्हटले होते की, ऐसा चाहू राज में जहाँ मिले सबन को अन्न, छोट बडो सब सम बसे, रविदास रहे प्रसन्न. आणि ही आजच्या काळाची गरज पण आहे. तेव्हा अन्नदान हे आजच्या काळात श्रेष्ठ असे दान आहे असे त्यांनी शेवटी सांगितले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संत शिरोमणी रविदास महाराजांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे यथोचित सत्कार करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने जीवनावश्यक वस्तूंचे वाटप हे अत्यंत स्तुत्य असे उपक्रम आहे आणि समाजात ही भावना सातत्याने रुजली पाहिजे. कोणत्याही कार्यक्रमाप्रसंगी वाद्यवाजंत्री, डीजेला फाटा देऊन असे समाज हितोपयोगी उपक्रम राबवणे हेच खरे सामाजिक कार्य आणि हेच संतांचं केलेलं गौरव असं मी समजतो, असे राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी प्रतिपादन केले. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे पदाधिकारी सातत्याने असे वेगवेगळे उपक्रम राबवून समाजामध्ये एक आदर्श निर्माण करतात, नेहमी वेगवेगळे संदेश देत राहतात. आज त्यांनी या कन्या वसतिगृहामध्ये जो अन्नदानाचा कार्यक्रम केला तो निश्चित कौतुकास्पद असून प्रशंसनीय आहे, असे गौरवोद्गार ग्रामदैवत विशाल गणपती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त प्रामाणिक विधाते यांनी काढले. यावेळी वसतिगृहाच्या मुलींनी भाषणे आणि आपल्या सामाजिक कलाकृती सादर केल्या आणि वातावरण भारावून गेलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विशाल अण्णा बेलपवार यांनी केले. प्रसंगी महासंघाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी आपापले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाप्रसंगी महासंघाच्या राज्य उपाध्यक्षा शोभाताई कानडे, महिला जिल्हाध्यक्षा लताताई नेटके, महानगर अध्यक्ष विशाल अण्णा बेलपवार, संतोष त्रिंबके, ज्ञानेश्वर म्हैसमाळे, दीपक पाचारणे, तेजस शिंदे, नितेश सोनवणे, सचिन वाघमारे, सुरेखा उदमले, कु अंबिका डंबरे, रेखा कानडे, पूजा आहेर, सविता गायकवाड, गीता बोरुडे, हरी बोरुडे, वीर गोरे, शक्ती नरवय्ये, रमेश गायकवाड, युवराज बुंदेले, महेश आहेर, केमराज बुंदेले, शिवाजीराव गायकवाड, प्रदीप सूर्यवंशी, विनोद बुंदेले, लोकेश बुंदेले, कार्यालय अधीक्षिका रजनी जाधव आदी बहुसंख्येने उपस्थित होते. उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, smart Ahmednagar news.
पेक्षा मोठी गोष्ट तुमच्या जीवनात तरी दुसरी कोणची नसावी असं मला वाटतं. कारण की जेव्हा संतांचा इतिहास आपण ऐकतो आणि संतांच्या मार्गावर आपण जेव्हा जायचं ठरतो, तर तेव्हा त्यांचा आदर्श तेवढा मोठा पाहिजे. जसं आपण राजा शिवछत्रपती यांच्या आदर्शावर आपण चाललो छोट्यापासून, असे अनेक संत या भारतात होऊन गेलेत. आणि त्याच्यानिमित्त तुम्ही सगळ्यात मेन म्हणजे ना, आता आपण पाहतो की जनरल जयंती म्हणलं की डायरेक्ट सीडी आणि डायरेक्ट डान्स, डायरेक्टच नाच आहे. मागं पुढं काय सर बघायचं, गाणं कोणचं, जयंती सोडून तिसरं गाणं असतं. हे असे प्रकार. पण हे जे उपक्रम राबवतात हे खरे उपक्रम आहे, जे समाजासाठी उपयोगी आहे, लोकांसाठी कामाला यायला. आज ही समजा संस्था आहे विशालजी, तुमच्यामुळे पहिल्यांदा तुमच्यामुळे मला येणं झालं की हे सामाजिक काम करणं नाही तर अनेक पोरं आम्हाला फोन करतात, दादा तिथे सीडी लावलाय, सीडीचा नारळ फोडायला. मनात इच्छा नाही की आमची सीडीचा नारळ फोडायचा, पण त्याला पर्याय नाही. कारण की सध्या वातावरण सगळं बदललेलं असतं. शेवटी राजकीय प्रक्रिया वेगळी असते, ही वेगळी असते, पण याच्यातून सुद्धा आपण चांगलं काम करू शकतो हे आज आयोजकांनी दाखवले. आणि पुन्हा एकदा मी त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि त्यांनी एक विनंती करतो, इथून पुढच्या काळात ज्या ज्या जयंती असतील किंवा कुठल्याही प्रकारच्या महाराज असतील, संत असतील, त्यांच्या पूजन असेल किंवा जयंती असेल, काही त्यांच्याविषयी काही बी आपण समाजामध्ये प्रेरणा देणारा कार्यक्रम घेणार असेल तर ते असे घ्यावेत की जेणेकरून समाजामध्ये चांगला मेसेज जाईल. पण पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगायला आजच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. आणि सर, तुम्ही मला बोलायला आग्रह केला त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार.
महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज आपण या ठिकाणी जयंती साजरी करत असताना आदरणीय गुरुवर्य सरजी आणि आदरणीय दादा या ठिकाणी एक सांगायला आत्ताच एक अभिमान वाटतो की संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त आजच आत्ताच आम्हाला नुकतंच माहिती मिळाली की चर्मकार समाजाची सुपुत्री अंबिका अशोक डमरे हे civil engineer, assistant civil engineer PWD मध्ये त्यांचं सिलेक्शन झालं. त्याबद्दल त्यांचा राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या तर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी मी आदरणीय दादा, आदरणीय सर, आदरणीय बैजी सर यांना आणि त्याचप्रमाणे आमच्या शोभाताई कानडे यांना विनंती करतो की आपण पुढे येऊन या अंबिकाताई यांचा सन्मान करावा अशी मी आपल्या शोभाताई कानडे.
एक मिनिट, थोडस इकडे आहे असं महाराजांचा फोटो.
नाही, हा फोटो घेतो मला. नमस्कार. नाही भेटले तरी काय नाही.
इथं बघा.
ते काय त्यांचा
हे घ्या.
ते 26 ना. अरे वा, तिला.
रविदास महाराजांच्या 647व्या जयंतीनिमित्त आज राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने एक सामाजिक उपक्रम म्हणून, एक सामाजिक जाणीवेच्या भावनेतून आपण भीमा गौतमी आश्रम विद्यार्थिनी आश्रमशाळा येथे जीवनावश्यक वस्तूंचं जे अन्नदानाचा जो उपक्रम केला आणि त्या उपक्रमाला आवर्जून राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे सगळे पदाधिकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय संपतरावजी बारकर साहेब, आमचे गुरु, राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय माणिकरावजी विराती साहेब आणि संस्थेचे ट्रस्टी वैद्य सर, बैचे सर, उपस्थित सर्व विद्यार्थिनी आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे सगळे मान्यवर, आपण येथे आपला वेळात वेळ काढून इथं आपण हजेरी लावली, उपस्थित झाला, त्याबद्दल मी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आणि सन्माननीय बबनराव घोलप नानांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.
वैचे.
Smart Ahmednagar News.